नमस्कार मित्रांनो, मी पवन साळवे Nirbhidpavan2.0 मध्ये आपलं स्वागत करतो. बहुजन चळवळीतलं एक धगधगतं नाव म्हणजे NAMDEV DHASAL. Namdev ढसाळनी अनेक कादंबऱ्या आणि कविता देखील प्रदर्शित केल्या. त्यांच्या कवितेच्या माध्यमातून त्यांनी समाज प्रबोधन आणि एक विद्रोही लिखाण करून समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला. त्याच धगधगत्या ज्वालामुखीच्या म्हणजेच पद्मश्री NAMDEV DHASAL यांच्या आयुष्यावर एक चित्रपट येणार आहे आणि त्या चित्रपटाला सेन्सॉर बोर्डने विरोध दर्शवला आहे. त्यामुळे आपल्या विद्रोही लेखणीतून विद्रोही तलवार या अन्याय अत्याचाराच्या विरोधात त्यांनी सपासप फिरवली आणि त्याच विद्रोही लेखकाच्या आयुष्यावर निघणाऱ्या चित्रपटालाच आता सेन्सॉर बोर्डने विरोध दर्शवल्यामुळे दलित चळवळीमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. दलित पॅन्थरच्या माध्यमातून त्यांनी अन्याय अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवला. समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात NAMDEV DHASAL कशा पद्धतीने या व्यवस्थेच्या विरोधात लढले, आपल्या कवीच्या माध्यमातून, त्यांनी लेखनाच्या माध्यमातून आणि तसेच आपल्या दलित चळवळीच्या दलित पॅन्थर या संघटनेच्या माध्यमातून समाजाचा आवाज बुलंद केला. त्याच विद्रोही कवी पद्मश्री NAMDEV DHASAL यांच्या जीवनावर आधारलेल्या चल हल्ला बोल चित्रपटाला सेन्सॉर बोर्डने परवानगी नाकारली आहे. चित्रपटातील सर्व कविता काढून तो प्रदर्शित करण्याची अट सेन्सॉर बोर्डाने निर्मात्यांसमोर ठेवली आहे. समाजाला धक्का देणारी बाब म्हणजे कोण NAMDEV DHASAL आम्ही ओळखत नाही असं नोटीसमध्ये म्हटल्याचं चित्रपटाचे दिग्दर्शक महेश बनसोडे यांनी सांगितलंय. त्यामुळे समाजामधून नाराजीचा सूर दिसू लागलाय. NAMDEV DHASAL यांनी गोलपिटा या कविता संग्रहातून दलित समाजातील अत्याचाराचे वास्तव समाजासमोर आणले. त्या कवितावरच आक्षेप घेत NAMDEV DHASAL यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाला ओळखत नसल्याचं सेन्सॉर बोर्डाने म्हटल्याने नव्याच वादाला तोंड फुटलंय. चल हल्ला बोल या चित्रपटाला you certificate नाकारण्यात आले. ए श्रेणीसाठी सेन्सॉर बोर्डाने अनेक सूचना केल्या.
तसेच चित्रपटाच्या निर्मात्यांना सेन्सॉर बोर्डाचे अधिकारी रेवणकर आणि सय्यद रबी हशमी यांनी नोटीस पाठवली. यात NAMDEV DHASAL कोण आहेत आम्हाला माहिती नाही, त्यांच्या कविता काढल्या तरच चित्रपटाच्या प्रदर्शनाला आम्ही परवानगी देऊ, तसेच या चित्रपटाला तेव्हाच परवानगी मिळेल असं नमूद केल्याचे दिग्दर्शक महेश बनसोडे यांनी सांगितलंय. वाघ्या मुरळीच्या माध्यमातून एक लोकनृत्य आणि समाजामध्ये समाज जागृती करण्याचं काम वाघ्या मुरळीच्या माध्यमातून होतं. त्यात वाघ्या मुरळीला म्हटले स्टेज डान्स. सेन्सॉर बोर्डाने नोटीसमध्ये वाघ्या मुरळीच्या लोकनृत्याला स्टेज डान्स म्हटल्याचं समोर आले. तसेच मंदिराची दृश्य देखील या फिल्म मधून काढण्याचं सांगितलंय. NAMDEV DHASAL यांचं ते कवितेमधील हरामखोर शब्द आणि कवितेतील काही शब्द काढण्यात देखील सांगितलंय. अशा या सेन्सॉर बोर्डच्या वक्तव्याने समाजामध्ये नव्हे तर संपूर्ण Maharashtra तून, संपूर्ण भारतातून सेन्सॉर बोर्डचा विरोध केला जातोय. ज्या समाज जागृतीमध्ये NAMDEV DHASAL यांनी अथक प्रयत्न केले, समाजावर होणाऱ्या अत्याचाराचा सारांश कविता संग्रहात उतरवलं आणि त्यात NAMDEV DHASAL यांच्या विरोधात सेन्सॉर बोर्डने असं वक्तव्य केल्याने संपूर्ण देशात आता संतापाची लाट पसरली आहे. ही संतापाची लाट दिवसेंदिवस वाढताना देखील दिसते. कोण NAMDEV DHASAL असं म्हणणाऱ्या सेन्सॉर बोर्डला माझं एक खणखणीत आणि एक जोरदार उत्तर. तर पहा NAMDEV DHASAL कोण होते आणि आवर्जून त्यांनी हा व्हिडिओ पाहिला पाहिजे. NAMDEV DHASAL यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1949 रोजी पुणे जिल्ह्यात खेड तालुक्यातील कनेरसर शेजारच्या पूर या खेड्यात झाला. त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची असल्याचं निदर्शनास आलंय, तरी अगदी एक लेखामधून देखील समोर आले. लहानपणीच ते वडिलांसोबत मुंबईला आले. मुंबईतील गोलपिठा या वेश्यावस्ती असलेल्या भागातील झोपडपट्ट्यांमध्ये त्यांचं बालपण गेलं. NAMDEV DHASALांनी मुंबईमध्ये अनेक वर्ष टॅक्सी चालवली. ढसाळांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचारांचा मोठा प्रभाव होता. त्यांनी काव्य, गद्य, वृत्तपत्रातील स्तंभलेखन यातून आंबेडकरांचे क्रांतिकारी विचार मांडले. त्यांच्या क्रांतिकारी साहित्याची दखल जागतिक पातळीवर देखील घेतली गेली. 1973 मध्ये NAMDEV DHASAL यांचा पहिला कविता संग्रह गोलपिठा प्रकाशित झाला.
मूर्ख म्हाताऱ्याने डोंगर हलवले हा माओवादी विचारांवर आधारित, तर प्रियदर्शनी हा त्यांचा इंदिरा गांधी यांच्या विषयीचा कविता संग्रह आहे. तसेच खेळ हा शृंगारिक कवितांचा संग्रह देखील आहे. या सर्व घटनेतून असं दिसून येतंय की NAMDEV DHASAL काय व्यक्तिमत्व होतं. दलित चळवळीतील महत्वाचं योगदान NAMDEV DHASAL यांचं ते देखील पहा. त्यांनी दलित चळवळीसाठी काय केलं. NAMDEV DHASAL यांनी साहित्याच्या माध्यमातून दलितांच्या व्यथा वेदनांना प्रसिद्धी दिली. Maharashtra आणि भारताला प्रभावित करणाऱ्या दलित पॅन्थर या आक्रमक संघटनेचे ते संस्थापक अध्यक्ष होते. या संस्थेची स्थापना त्यांनी 1972 मध्ये दलित चळवळीतील साहित्यिकांसह त्यांनी निर्माण केली. ज्या संघटनेवर अमेरिकेतील ब्लॅक पॅन्थर या चळवळीचा प्रभाव होता. या संघटनेद्वारा ढसाळ यांनी दलितांच्या अनेक प्रश्नांवर उग्र आंदोलने केली व तत्कालीन सरकारांना दलित हिताच्या भूमिका घेण्यास देखील NAMDEV DHASALनी भाग पाडलं. कालांतराने या चळवळीत देखील फूट पाडल्यावर ढसाळ दलित पॅन्थर मध्येच राहिले. मराठवाडा विद्यापीठ नाम विस्तारामध्ये महत्वाची भूमिका देखील त्यांनी बजावली. NAMDEV DHASALांनी आपली साहित्यशैली कशा प्रकारे मांडली ते देखील तुम्ही पहा. त्या सेन्सॉर बोर्डने देखील हेच पाहिलं पाहिजे की NAMDEV DHASALनी काय केलं. पद्मश्री NAMDEV DHASAL हे 1960 नंतरच्या मराठी कवीमधील एक प्रमुख कवी देखील समजले जातात. त्यांनी विशिष्ट शैलीने मराठी कवितेत मोलाची भर घातली. त्यांनी भाषिकदृष्ट्या प्रमाण मराठी भाषेपेक्षा वेगळी भाषा वापरली. त्यांच्या लिखाणावर लघु नियतकालिकांचा मनोहर ओक यांचा तर काही प्रमाणात दिलीप चित्रांचा प्रभाव देखील दिसतो. त्यांच्या कृतीमध्ये वेदना, विद्रोह आणि नकार या स्थायी भाव देखील पाहायला मिळतो. कविता संग्रह देखील आमच्या इतिहासातील अपरिहार्य पात्र म्हणून आहे. प्रियदर्शनी 1976, खेळ 1983, गोलपिटा 1972, तुझे बोट धरून चाललो आहे हे देखील, मी तुही इयत्ता कंची 1981, मी मारले सूर्याच्या रथाचे 7 घोडे, मूर्ख म्हाताऱ्याने डोंगर हलवले 1975, या सत्तेत जीव रमत नाही 1995, मी भयंकराच्या दरवाजात उभा आहे. निवडक कवितांचा संग्रह, गांडू बगीचा, निर्वाणा अगोदरची पीडा, तसेच पद्मश्री NAMDEV DHASAL यांची कादंबरी देखील फेमस झाली, प्रसिद्ध झाली. निगेटिव्ह स्पेस, हडकी, हडबळा, उजेडाची काळी दुनिया.
हे होते पद्मश्री NAMDEV DHASAL. यांनी समाजासाठी, Maharashtra साठी आणि दलित समाजावर, बहुजन समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आपल्या लेखनाच्या माध्यमातून सरकारला धारेवर धरणारी ही त्यांची योगदान. ज्या पद्धतीने सेन्सॉर बोर्डने त्यांच्या चित्रपटाला नाकारलं, त्या सेन्सॉर बोर्डने हा व्हिडिओ नक्कीच पाहा. जर माहित नसेल तर माहिती संपादन करून अभ्यास करावा, त्यानंतर सेन्सॉर बोर्डवर राहावं, अन्यथा पदावरून कार्यमुक्त व्हावं. NAMDEV DHASALांच्या या कार्याचा आढावा आहे. आणि म्हणे NAMDEV DHASAL कोण ओळखत नाही, या बिंडोक लोकांना NAMDEV DHASAL माहित नाही. समाजाच्या धगधगत्या ज्वालामुखीला अशा पद्धतीने हा Maharashtra, हा सेन्सॉर बोर्ड विसरला जातोय, हीच मोठी शोकांतिका आहे. जे दलित चळवळी नेते मंडळी ज्या पद्धतीने सत्तेमध्ये सत्ताधाऱ्यांच्या सोबत मांडीला मांडी लावून बसतात, त्यांनी देखील सरकारला धारेवर धरलं पाहिजे. याबाबत प्रश्न देखील विचारले पाहिजे. सेन्सॉर बोर्ड मध्ये जे अधिकारी आहेत त्यांना देखील धारेवर धरून त्यांना कार्यमुक्त करण्याची मागणी देखील केली पाहिजे. या सर्व घटनेनंतर एका व्यक्तीला कार्यमुक्त केले, ते म्हणजे सय्यद हशमी. बाकीचे जे पदाधिकारी असेल त्यांच्याबरोबर ते नियुक्त केलेले असेल त्यांना देखील त्या ठिकाणी ठेवले आहे, त्यांना देखील पदावरून कार्यमुक्त करणं गरजेचं आहे आणि कार्यमुक्त केलंच पाहिजे. मित्रांनो, नक्कीच माझा हा व्हिडिओ आपला सर्वांना चांगला वाटला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून सहकार्य करा. दलित चळवळ असो किंवा देशामध्ये अनेक कोणत्याही समाजावर अन्याय अत्याचार होत असेल तर समाजाची आवाज दाबून ठेवण्याचं काम काही लोक करत असतात. त्याच समाजाचा आवाज म्हणून माझ्या या Nirbhidpavan2.0 या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी जनजागृती करतोय आणि करण्याचा प्रयत्न करत आहे. हा आपला यूट्यूब चॅनल आहे, कोणाच्याही गोदी मीडियाचा हस्तक नाही ना कोणाचा चाटुगिरिता करणार हा Nirbhidpavan2.0 channel आहे. स्वाभिमानाने स्वतः लढण्यासाठी उभं केलेलं हे प्लॅटफॉर्म आहे. त्यासाठी आपण सबस्क्राईब करून, कमेंट करून मला सहकार्य करा, हीच विनंती. धन्यवाद.